राजापूर तालुक्यातील चवे आणि बारसू कातळशिल्प राज्यसंरक्षित स्मारक म्हणून शासनाने जाहीर केल्याने आता ही जागा रिफायनरी क्षेत्रातून वगळली जाणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तसेच रिफायनरीचे संपूर्ण कामे शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन केले जाईल असे देखील त्यांनी म्हटले आहे.
रिफायनरीची सध्याची update ही कातळ शिल्प जी वगळावी हा जो काय एक मागणीचा विषय होता, ती कातळ शिल्प आपण वगळलेली आहेत. सॉईल टेस्टिंगचा रिपोर्ट आल्यानंतर शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच आपण पुढे जाणार आहोत. एखादं व्यासपीठ मिळालं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर टीका करणं आणि स्वतःचं काहीतरी नवीन अस्तित्व निर्माण करणं असं कोणी करू नये. तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच पुढे जाणार आहोत. विश्वासा तिथं विश्वासात न घेता जबरदस्ती करून कुठेही आपण प्रकल्प करण्याचा प्रश्न येत नाही. सॉईल टेस्टिंगची जी लॅब आहे ती कंपनीची लॅब आहे, त्यांनी इंटरनॅशनल लॅबमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते कधी येईल हे मी सांगू शकत नाही. नाही म्हणून त्यांच्याकडे कदाचित रिपोर्ट पण आला असेल, त्याची कल्पना मला नाही. तो रिपोर्ट आल्यानंतर आपण पुढे जाणार आहोत.